सध्या वातावरण कोणाचं मानसिंग भाऊकडे कुठलंही काम घेऊन गेला तर तो गेलेला माणूस मोकळा मागे येत नाही काही ना काही भाऊ त्याच्या पदरात टाकते दिलंय का आपण भाऊ निशांत बर आता नवीन कोणतर गेला पैसे मानसिंग भाऊच वार आहे तरी सध्या मानसिंग भाऊच वातावरण आहे का बर त्यांनी पाच साडेपाच कोटीची कामं केलेली आहेत मानसिंग भाऊच आहे का बर विकास कामं केले जनसंपर्क देशमुख आमदार व्हावं वाटते का बरं सत्यज भाऊ देशमुख युवा इथे सर्वसामान्य मिसळणार आहे ते न्यूज महाराष्ट्र वाळवा तालुक्यातील कापोसकडे या ठिकाणी शिराळा विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा आहे या संदर्भात आपण या गावातील लोकांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलो आहोत ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊन आहोत नमस्ते आपल्या तपूसखेडे मध्ये आता सध्या वातावरण कोणाच आहे मानसिंगबाब मानसिंग का भाऊ चांगलं काम करते ती बिस्त करते ती कोण वारलं हे गेलं तरी भेट देते ती विरोधकांचं असं म्हणणं आहे की भाऊ कुठल्या गावात वगैरे भेट देत नाही सगळ्याला भेटे विरोधक काय पण सांगतील भेटे तुमच्याकडे भाऊ कडून अजून तुमच्या काय अपेक्षा गावासाठी अपेक्षा काय तर करतील कुठे डांबरी करतील शिवारात राहणार रस्ते करतील आता हा रस्ता पाक चिकोलातावरण पण मानसिंग भाऊ का बरोबर मानसिंग भाऊने नेरला इस्लामपूर डांबरी रस्ता केलेला आहे जगू पानांसाठी मला वीस लाख रुपये निधी दिलेला आहे गावात त्यांचं येणं जाणार सुखादुखाच्या कार्यक्रमाला लोकांची भेट घेतात लग्नाच्या कार्यक्रमाला त्यांची आवर्जून निरोप दिला की उपस्थिती असते त्यामुळे मानसिंग भाऊचा संपर्क आहे आणखी काय अपेक्षा गावासाठी भाऊंच्याकडे कुठलंही काम घेऊन गेला तर तो गेलेला माणूस मोकळा मागे येत नाही काही ना काही भाऊ त्याच्या पदरात टाकतात आहे खेड सगळा वर्ग आमचा तरुण वर्ग भाऊंच्या मागणं आहे नमस्ते नमस्ते आपल्या खेड गावामध्ये कुणाचं वातावरण आहे आपल्या आमच्या कापूसखेडमध्ये मानसिंग भाऊंच वार आहे कारण त्यांनी जास्त करून आम आमच्या गावासाठी जास्त करून विकास केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं सहकार्य आहे महिलांसाठी सुद्धा चांगलं सहकार्य करतात आणि त्यामुळं महिलांचीही काही अड अडचणी असतील त्या त्यांच्या मिसेस येऊन इथे आमच्यासोबत त्यांचं बोलणं होतं आणि आमच्या समस्या सोडवतात त्या त्यामुळं आम्हाला मानसिंग भाऊ यावे असं आम आमची इच्छा आहे आणि आम्ही मानसिंग भाऊंनाच मतदान करणार तरुण वर्ग बसलेला आहे त्यांना आपण त्यांच्या प्रतिक्रिया विचारून घेऊयात की त्यांच्या मनातला विधान शिराळा विधानसभातला आमदार कोण असावा नमस्ते बोला की आपल्या शिराळा विधानसभा मतदारसंघात कापूसखेड गाव येते यात आमदार कोण असं तुम्हाला वाटतं आम्हाला सत्यजित भाऊ देशमुख आमदार व्हावं असं वाटते का बरं सत्यजित सत्यजित भाऊ देशमुख युवा इथे सर्वसामान्यांच्या मिसळणार आहे ते त्यांनी आमदार नसताना भरपूर गावात आमच्या पुलाचं काम केलेलं आहे मशानभूमी दिलेला आहे तो रस्ता दिलेला आहे तर तो काय निरली कापूलकडे पहिला रस्ता त्यांनीच दिलेला आहे सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या येऊन मिसळणार नेता येते त्यामुळे आम्ही त्याच्या मागे भक्कमपणे उपाय तिला तर लोकांचं म्हणणं आहे की सत्तूभाऊ कुठल्या कार्यकर्त्यांच्या त्यांच्या घर मिसळत नाही ना आता ना ना माझा मित्र सागर चव्हाण हा सर्वसामान्य गरीब घराण्यातलाय येतलाय त्यानं परवा त्याच्या घरात देवाचा कार्यक्रम होता बोलवून घेतलं तर सत्तूभाऊ येऊन गोरगरीबांच्या मांडीला माढे लावून जिऊन गेल काय येत नाही ती कापूस ती कापूसकीडी मध्ये सर्वसामान्यांची येते ती कोणाच्या मातीचा कार्यक्रम कारण का देसाई भाऊ म्हणा त्यांची भाऊके अकरावर पाहुणे पैसे संबंध आहे त्यांचं गावात संपर्क त्यांचा पहिल्यापासून त्यांच्या वडिलापासून संपर्क आहे असं कोण म्हणू शकत नाही गावात भरपूर त्यांचा संपर्क आहे आता इथे तरुण तो वर्ग त्यांचा कल कुठे असेल तरुण वर्गाचा कल हा हो सत्तूबाच्याच बाजूने होय येणाऱ्या निवडणुकीत सत्तूबाजू निवडून आली तर तुम्हाला ग्रामस्थांच्या वतीनं तरुण वर्गांच्या काय अपेक्षा आहेत अपेक्षा म्हणजे सत्तूबाजूने माहितच आहे बऱ्यापैकी सगळी कामं कशी करायची काय का बाबा कुठल्या मंदिराचं काय राहिले हे सगळं कुठल्याही योजनेतनं काय बी करणार भाऊ करणार भाऊ कुठल्या गोष्टीला मागे सरकत नाही बेरोजगारीचा बे प्रश्न निर्माण आहे गावामध्ये किंवा आपल्या तालुक्यात याच्याबद्दल तुम्ही सत्यभावला काय आता कसं आहे बेरोजगारीचं म्हणजे शिराळ तालुक्यात पहिल्यापासून बरंच आमदार होऊन गेले पण कुणी बाबा शिराळ तालुक्यातली पूर्व मुंबईला पुण्याला वगैरे भरपूर जॉब लागली पण कुणी त्यांचा काही विचार केला नाही कुठल्या आमदार बाबा एखादी इथं फॅक्टरी होते कंपनी होते तिथं सर्वसामान्य पोरं कामाला लागून दे असं काही विचार कोणी केलेला नाही पण सत्तूभाऊ शंभर टक्के त्यांनी सांगितलेलाच आहे वर आमित शहा नरेंद्र मोदी यांना सांगितलेलं एखादा मोठा रोजगार द्या तिथल्या पोरासने हाताला काम मिळून त्यामुळे रोज हे शंभर टक्के काय विषय राहणार तरी सध्या मानसिंग भाऊचं त्यांनी पाच साडेपाच कोटीची कु, काम केलेली आहे पाण्याची योजना असेल पाण्याची टाकी बांधल्या रस्ते नाले आता आमच्या बौद्ध समाजात पंधरा लाख रुपयाचा त्यांनी निधी दिलाय अंतर्गत रस्त्यासाठी त्यामुळे सर्व माणसांचा कौल हा मानसिंग भावनाच असणार आहे आमचा पूर्ण समाज हा मानसिंग भावनाच्या पाठीशी उभा आहे सर्वसामान्यांच्या घरी जातात ना आमचे वडील वारले तेव्हा आले होते मानसिंग भाऊ मी पण सर्वसामान्यच आहे सत्तूभाऊ कुठे कोणाच्या सर्वसामान्यांच्या घरी येतात सतुभाऊ कधीही संपर्क नसतो सत्तूभाऊचा वर्षातून एकदा आरतीला येतात आमच्या गावी त्याच्यानंतर ते त्यांचा संपर्क नसतोच गावाशी मानसिंग भाऊ वर्षातून येतात सगळीकडे येतात कामाचं पाहणी करतात आणि जातात असं नाही की त्यांनी गेलंच पाहिजे असं काही नाही काम त्यांच्या माध्यमातून होत आलेली आहेत तरुण वर्गाचा वर्ग आहे त्याचा कल कुठल्या मार्ग आहे असं तुम्हाला वाटत तरुण वर्गाचा कल हा तर भावच्याच मागे तरी शरद पवारांच्या मुळे आता तरुण वर्ग भावच्या पाठीशी उभा आहे मामा नमस्ते नमस्ते आपल्या गावामध्ये आता सध्या वातावरण कोणाचं आहे सध्या वातावरण तस देशमुख देशमुखच चांगलं आहे सत्यजी देशमुख का बर शिकलेला आहे तरुण आहे हुशार आहे बुद्धिमान आहे त्याच्या वडिलाच काम आहे चांगलं इथं विरोधकांचं म्हणणं आहे किंवा सत्यजित देशमुख हे गावात कधी आले नाहीत किंवा काय नाही त्याच्याबद्दल नाही काय सत्यजी सत्यजीची भाऊ की पण आहे सत्यजीचा मावळ भाऊ आहे ती त्यामुळे येत नाही असं नाही येत येत काय नाही अडचण आमदारच व्हावं असं काय आमदार तेच व्हावं नाही तर नाही आता एक दोन तीन वेळा दिले का आपण भाऊ भाऊन आता नवीन कोणतरी गेला पैसे नवीन केला तर बदल बदल व्हाव बदलवा शंभर टक्के सत्यभाऊ आले तर सत्यभाऊ काय करावं गावासाठी असं म्हणून वाटत काय नाही युवकांच्याकडे थोडस जरा बघावं युवक बाबा कोण आहे काय आहे कुठे नोकरी आहे किंवा उद्योगाला असं काम करावं सत्यभाऊ तरुण वर्ग मागे राहिला सत्तू भाऊच्या राहील राहील तरुण वर्ग आता गावात तर जास्तच तरुण वर्ग सध्या कापूसकडे येथील बौद्ध वसाहतीमध्ये या ठिकाणी येथील तरुणाचा काय कल आहे किंवा कि कुठलं वातावरण आहे याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत नमस्ते नमस्कार आपल्या सध्या कापूसकडे मध्ये कोणच वातावरण आहे आता सध्या तर मानसिंग भाऊंचा आहे मानसिंग का बरं कसं आहे काम झालेले आहेत जयंत पाटील साहेबांच्या आणि मानसिंग माहच्या प्रयत्नातून भरपूर कामं झालेली आहे या गावचा विकास झालेला आहे पाण्याची टाकी मंजूर केलेली आहे अडीच कोटीच काम आहे ते बहुत वसतीसाठी त्यांनी असं काही वक्तव्य आणला की बाबा समाज त्यांच्या मागे एवढं उभं राहणार आहे आता कसं आहे नाल्यांची कामं झालेली आहेत कापूस खेडते आपला पानंद रस्ता बेपानंद रस्ता त्यांनी केलेला आहे आमची जी मागणी होती ती ते त्यांनी पूर्ण केली नाही त्या समाज त्यांच्या मागे उभा राहणार आहे हो, हो राहणार कसं आहे दुमाळे समाजाचं आमच्या बौद्ध समाजाचं मातंग समाज चर्मगर समाज पूर्णपणे भाऊंच्या पाठीशी मानसिंग भाऊ मानसिंग भाऊने इस्लामपूर कापूस खेड नेरला हे रस्त्याचे काम केले आणि आमच्या मंदिराचं रद्द करायचा होता आम्ही मानशिम गाठ घ्यायसाठी गेलो आम्ही सगळेजण आम्ही एक त्यांना तीन लाखाची मागणी केली त्यांनी सांगितलं की, की। तुम्हाला होता होईल तेवढं फंडातून एक लाख रुपये तुम्हाला द्यायची व्यवस्था करतो आणि वैयक्तिक आम्ही एक, एक लाख रुपये देऊ असं आम्हाला त्यांनी सांगितलं आणि ते, ते वारंवार कापूसखेड गावामध्ये का येऊन प्रत्येक घरोघरी जाऊन मयत होऊन दे काय होऊन दे तिथं जाऊन सगळं त्यांची भेटी बिटी घेऊन काय समस्या असतील ते सगळं त्यांना विचारून ते येऊन भीती गाठी घेऊन जातात आणि विरोधकांचं म्हणणं आहे की मानसिंग भाऊ कुठल्या कार्यक्रमात किंवा गावाला भेटे देत नाहीत आता कसा आहे विरोधक हे असतोच विरोधक विरोधकच असतो तो ते जे सांगत असतो आपण आपल्या कामासाठी गावातल्या का कुठल्या मंदिरासाठी जाऊ दे कशासाठी जाऊ दे मानसिंग भाऊ हे गेलं की कोण बी गावातली जाऊ दे त्यांची समस्या काय असेल ते ऐकून घेऊन त्यांना वेळ देऊन त्यांचं काम करत असतात म्हणून ही मानसिंग भाऊ पाहिजे आणि आम्हाला सत्तू भाऊ हे कसे कवा आम्ही इथं मध्ये कोधी कोचितच एका वेळेस असं बघितलं असेल की आले आलं नाहीतर असं काय बघितलं नाही मानसिंग भाव असा आहे की इथं प्रत्येक ठिकाणी राजेसाथे असू दे आणि कोणापैसे भिऊन देत किंवा आमचे राजेंद्र पाटील असू दे आणि कोण असू दे इथं येऊन त्यांची गाठी घेऊन त्यांच्या प्रत्येकाच्या समस्या काय आहे असं जाऊन घरोघरी बघतात तुम्ही जे आता नाव झाले ते सर्व पुढारी आहेत सर्वसामान्य माणसाला सर्व आमच्यापर्यंत पोहोचतात कुणाचं मयत होऊन दे कोणाचं काय होऊन दे तिथं वर येऊन गाठी विटी घेऊन जातात यासाठी तो पण असं वाटतं की हा मानसिक भाव यावं मानसिक भाव आल्यानंतर की बाबा गावातला विकास होईल आणि काय समस्या असतील गावातल्या तर आपण मांडू शकू असं त्यासोबत आता शेतकरी आहेत त्यांच्या जी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत बाबा नमस्ते नमस्ते आता जो शिराळ विधानसभा मतदारसंघात कुणाचा वार आहे मानसिंग का काय बर सेवा चांगली केली विकास काम केले केले केली काय काय केलं रस्ते केले ती हा टाकी मंजूर केली <coughs> पाणी व्यवस्थित केले बघा नमस्ते आपल्या कापूसखेड गावामध्ये आता सध्या कोणाचं वातावरण आहे हो कापूसखेड गावामध्ये मानसिंग भावचं वातावरण आहे हो का बरं का बरं त्यांचं विकास पाच वर्ष किंवा दहा वर्ष ते आमदार होते त्यांनी बऱ्याच चांगल्यापैकी काम किंवा विकास काम केलेली आहेत मग आता येणाऱ्या कोण आमदार असावं आमदार मानसिंग भाऊ असावं वाटतं अजून गावासाठी काय त्यांनी करावं असं तुमच्या अपेक्षा गावाने ते शंभर टक्के केले आणि भरपूर करतील असा आमचा अंदाज आहे सध्या वातावरण पूर्ण पूर्ण भाऊचं वातावरण आहे गावासाठी काय मोठा किंवा काय गावाची गटार असेल किंवा हे माळी माळी वस्तीचं पाणी काढायचा प्रश्न होता त्यांनी दोन कोटी रुपये खर्चून नाला पाणी वड्याला काढले आता विरोधकांचं म्हणणं आहे की मानसिक भाऊ कुठल्या कार्यक्रमात का सर्व सामानाचे नसतात असं काही नाही ना सर्व गरीब असू दे झोपडपट्टीत राहणार असू दे माणूस त्यांच्यापासून भाऊ त्यांचे वारले कोण काय झालं सर्व सुख सर्व सुख दुःखात ते सहभागी असतात नेहमी या ठिकाणी आपण मध्ये सध्या पाहत आहोत की सर्वसामान्यांचा आवाज असणारे मानसिंग भाऊ अशी सर्वत्र चर्चा आहे म्हणजे सर राजेश कांबळे येस न्यूज महाराष्ट्र जनलोक वार्ता